Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, आपण पाहत आहोत विश्व ट्वेंटी फोर न्यूज. आजची बातमी येडोळा ग्रामपंचायत परिसरातील येडोळा, तालुका तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद येथे डॉक्टर बाबासाहेबांना माननीय श्री अभिजित भैया चव्हाण, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस यांच्या शुभ हस्ते अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे एकतीसव्या जयंतीनिमित्त प्रमुख अतिथी म्हणून लाभलेले महाराष्ट्र युवक काँग्रेस सरचिटणीस माननीय अभिजित भैया चव्हाण यांच्या शुभ हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन व ध्वजारोहण करून सामूहिक वंदना घेऊन अभिवादन करण्यात आले. यावेळी या कार्यक्रमास आवर्जून उपस्थिती खालीलप्रमाणे होती. माजी पोलीस पाटील श्री शाहूराज पाटील, माजी सरपंच प्रभाकर पाटील, दिनकर पाटील, दिगंबर पाटील, राष्ट्रवादी युवक रवी पाटील, उपसरपंच सौ लक्ष्मीताई जाधव, मेजर राजेंद्र जाधव, चेतन जाधव, दीपक जाधव, नेताजी जाधव, नितीन पवार, गोपाळ जाधव, मुख्याध्यापक राहुल जाधव, जयंती कमिटीचे अध्यक्ष देवानंद लोंढे, सचिव अमित लोंढे, अमर जेटीथोर, रमेश लोंढे, लक्ष्मण लोंढे, राम लोंढे, प्रवीण कांबळे, भानुदास लोंढे, मारुती लोंढे, विजयानंद लोंढे, सूरज गायकवाड, अर्जुन लोंढे, अभिषेक लोंढे, रवी कांबळे, तुकाराम कांबळे, भीमनगर बौद्ध उपासक उपासिका यांच्यासह सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. विश्व ट्वेंटी फोर जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.